Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाबेली मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, तीळ घेतलेला आहे मी, थोडीशीच घेतलेले आहे या चमच्याने पाऊण समजा इथपर्यंत. आणि धने मात्र 1 चमचा घेतलेला आहे. जिरेसुद्धा मी एवढेच घेतलेले आहेत आणि सोप थोडीशीच घेतलेली आहे. 3 मस्त लगे हिरव्या गार विलायची घेतलेली आहेत आणि तमालपत्र आहे, 2-3 लवंग आहे, काळे मिरे घेतलेले आहेत मी, जास्त नाही कमीच म्हणजे. आणि दगडी फूलसुद्धा घेतलेलं आहे मी, हे बघा, जास्त नाही घालायचं आपल्याला दगडी फूल. आणि खोबरंसुद्धा आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि दालचिनीसुद्धा मी 2 तुकडे घेतलेले आहेत आणि लाल तिखटसुद्धा आहे आणि काळं मीठ आहे. चला तर मग मी तुम्हाला याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगोदर. हे बघा, मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर गॅस मी पेटवलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला चक्री फूल मी सांगितलं नाही, हे बघा मी चक्री फूल थोडंच घेतलेलं आहे, त्याचा स्ट्रॉंग वास येतो त्याच्यामुळे मी थोडंच घेतलेलं आहे. आता हे आपल्याला अगोदर धने छान भाजून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये सगळं आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. थोडं जिरेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि सोपसुद्धा मी आता हे बघू शकता छान भाजलेले आहेत आपले आता हे धने. त्याच्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. खमंग वास सुटलेला आहे. दाबेली स्पेशल आहे हे. आणि हे तमालपत्र आपल्याला छान असं बारीक करून टाकायचं आहे आणि हे सगळं एकत्र आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. खोबरं मात्र मी शेवटला भाजणार आहे, त्याला वेळ लागतो. मस्त खमंग हे बघू शकता तुम्ही आता किती छान भाजले गेले. कमी गॅसवर आता छान आता मी बंद करणार आहे गॅस. हे बघा मस्त भाजलेले आहे. आता हे आपल्याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि खोबरं मी छान याच्यात भाजणार आहे, किंवा तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता, पण मी मिक्सरमध्ये छान बारीक होतं.
थोडंच टाकायचं आपल्याला, जास्त मसाला करायचा असला तर तुम्ही जास्त करू शकता. हे कमीमध्येच आहे, आपल्याला 2 3 4 5 6 जणांसाठी हे स्पेशल बनवू शकता तुम्ही, पटकन झटपट होतं. ते बघू शकता मी खोबरं किती छान. मी खोबरं का घेतलं की त्याच्यामध्ये छान असं टेस्ट राहते आणि सुकं खोबरं पण छान लागतं याच्यामध्ये. पण थोडं खोबऱ्यामध्ये तेल असतं ना, त्याच्यामुळे मी असं खोबरं घेतलेलं आहे. आता हे मी बंद करणार आहे. गॅस बंद करून थोडंसं आपल्याला याच्यातच ठेवायचं आहे खोबरं. ते छान असं खमंग भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हा मसाला परत घालायचा आहे आणि छान लाल तिखट याच्यामध्येच आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी कढई बंद केल्यानंतरच काय की पटकन ते करपलं जातं आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये काळं मीठ आहे, थोडंसंच आहे, तर मी काळं मीठ घालणार आहे. तुम्हाला आमचूर पावडर घालायचं तर तुम्ही घालू शकता. आता याच्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचा आहे मसाला. आता हे बघू शकता तुम्ही, हे बघा आता थोडंसं मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे, जास्त नाही, थोडंसं आपलं काळं मीठ घातलं होतं तर तिखट असल्यामुळं मीठ थोडंसं मी घालणार आहे. तर त्याच्यामध्ये मिक्सरमधून बारीक करणार आहे. हे बघा किती छान चटणी झालेली आहे आपली. हे बघा असं मस्त फिरून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही आता, हे बघू शकता तुम्ही स्पेशल दाबेली मसाला आहे, खूप टेस्ट लागते आणि झटपट होतं. नक्की ट्राय करा तुम्ही. आवडलं तर शेअर नक्की करा, लाईक सबस्क्रायबर नक्की करा.